आज आपण एक खेळ खेळणार आहोत, तोही यूट्यूबसाठी. माझी हुशार कोंबडी. <laughs> पाहूयात आपली हुशार कोंबडी किती हुशार येते.
आहेच आहेच ना.
रेडी आहे का? <laughs> प्रश्न लय खतरनाक आहे यावेळेस भैया. भैया डायरेक्ट vishay 500 भैया. हा लक्षात घे भैया, कळतंय का कसा आहे vishay 500? हा
ते पण आलं व्हिडिओ.
काय हे आलं? अच्छा बरं, आता मला सांग की
अर्ध अर्ध एवढं डोकं दुखतंय आधीच माझं.
बर तर मला सांग की अशी कोणती गोष्ट आहे किंवा असं काय आहे म्हणजे अं, थांब, मला प्रश्नच विसरलो मी. एक व्यक्ती आहे, त्याच्यासमोर मंदिर नाहीये, काही नाही, तरी सुद्धा घंटी वाजवत असतो आणि ते येडा नाहीये पण नुसतं कागद फाडीत असतो.
हम्म. कोड आहे का हे?
हा प्रश्न विचारलाय ना?
पण प्रश्न वेगळा असतो आणि कोड वेगळं असतं. कोड आहे ना?
हा कोड आहे.
कोड म्हणजे म्हण.
कोड म्हणजे कोणती म्हण? म्हण बरं. अरे कोडा वेगळा असतं, म्हण वेगळा.
हा का? हम्म, बरोबर.
अरे यार
हा. अच्छा, हा. काय बोलले? अशी कोणती गोष्ट आहे की जे आपण वाजवत नाही तरी वाजती?
हैं? ये क्या हो गया?
नाही रे बाबा.
ये ये क्या सुन रहा हूं मैं?
In nomine Patris et Filii et Spiritus Sancti.
अरे अरे चोंगुमल पांडे, असं कोण आहे
<coughs> हा.
जो व्यक्ती, व्यक्ती म्हणतोय मी, असं कोणता व्यक्ती आहे, मग ते मेल फिमेल काही पण समज.
हम्म. हम्म. अच्छा, हा.
हा असं कोण आहे की जे घंटी वाजवतं, मंदिर नाहीये काही नाही तरी पण, आणि येडा नाहीये ती व्यक्ती पण तरी नुसतं कागद फाडत राहत.
हा. हम्म. घंटी वाजवत. हा, नाही. हे बघा, जो घंटी वाजवतात ते नाही का बुड्डी के बालवाला नाही का, ते घंटीने वाजवत का?
हा हा बुड्डी. हा आणि हा येत.
हा, विकायला येतं नाही का?
हा
आणि जेव्हा ते विकायला येतं ते भेळ वगैरे वाले विकायला नाही येत का?
हम्म हा.
असं काही पण ते घंटी पण वाजवता आणि ते कागद फाडून आपल्याला त्याच्यात भेळ पण देतात.
अरे पुढं बोल. हा बुड्डी के बालवाला बेळ कधी?
बुड्डी के बाल नाही, मग नंतर बोलली ना भेळवाला.
एकच माणूस सांगतोय मी, एकच.
हा ठीक आहे, भेळवालाच. मग भेळवालाच म्हणते मी. भेळवाला तो घंटी पण वाजवतो की लोकांना कळायला पाहिजे आणि भेळ बांधण्यासाठी का नाही का?
हा नाही.
चुकलं का? जवळपास पण नाही का काही?
हम्म. एक हिंट देऊ का?
हम्म.
तो पोलीसवाला नसतो तरी पण खाकी घालतो.
कंडक्टर.
अयो सात करोड उत्तर या ठिकाणी ओळखलेलं आहे.
द्या सात करोड दे दो मुझे सात करोड.
चला याच खुशी चहा ठेवजा.
हैं? ये क्या हो गया?
द्या.
<laughs>
उत्तर पण मी सांगितलं, तुम्हीच छान.
मग या खुशीत शॉपिंगला जायचं.
हा,
हा पैसे तू खर्च करा, मला शर्ट घ्या.
माझ्याकडे पैसे नाहीये.
बरं सांग किती पंचे बारा?
अंदाज पंच बारा. पाठ झालंय माझं आता हे.
भैया डायरेक्ट vishay 500 केलेला आहे मॅडमनी, त्यामुळे तुम्ही काय करायला पाहिजे. उत्तर दिलेलं आहे भैया, एक नंबर खतरनाक उत्तर दिलेलं आहे. आपलाच पत्ता झालाय, हरकत नाही. पण vishay 500 करून टाकायचं म्हणजे काय, सबस्क्राईब करून टाकायचं. करणार का नाही? तू केलं का नाही
केलंय मी
कधी लग्नाच्या आधीच?
नंतर, लग्नाच्या नंतर केलं.
असा कोणता कलर आहे जो तुला आवडत नाही पण सदैव तुझ्या सोबत आहे?
असा कुठला कलर आहे जो मला आवडत नाही पण तो सदैव माझ्यासोबत आहे का?
हा
काळा.
एवढं पण खरं नव्हतं बोलायचं. या जोक साठी सबस्क्राईब करायलाच पाहिजे तुम्ही. चलो बाय.
आता मी नसतो कोणाला भीत. आता.